Hello guys, मी Akshada Mayur Thonge #vlogvibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आता आजचा ब्लॉग असणार आहे पूर्ण दिवसाचा आणि आम्ही चाललो आहोत तळोजाला मामाकडे, कारण की गटारी आहे, आईचा बर्थडे पण आहे. सो ते दोन्ही सेलिब्रेट करायला आम्ही चाललो आहोत मामाकडे. ओके, सो मुकुला तिच्या आजीने हा क्यूटसा असा, थांब ना दाखवते ना आपल्या फॅमिलीला, असं क्यूटसा असा एलिफंट घेतलेला आहे. ते रस्त्यावर असे ते लागतात ना स्टॉल घेऊन, ते सगळे टेडीवर वगैरे, तर तिथून आम्ही हा एलिफंट घेतलाय. तिला खूप छान छान ऑप्शन्स होते काय काय घ्यायचे आणि महाग महाग ऑप्शन्स होते की मी मुक्ताला पटवत होती आणि मुक्ता हा घे हा घे नाही, पण तिला तो एलिफंटच घ्यायचा होता. सो आम्ही तो हा एलिफंट घेतलेला आहे माझ्या मुकू बेबीसाठी. अगोय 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 पापड घेतले आम्ही. ठीक आहे, सो आता आम्ही तळोजाला पोहोचल्यावर बोलूया, भेटूया, बाय. ट्राफिक बघू शकता किती वेळ आम्ही ट्राफिक मध्ये आहोत. मुकूचं बघा काय चाललं. मुको बेबी नाही बघत आहे, मुक्ता नाही भाव देते.
#व्लॉग वाइब्स मध्ये तुमचं स्वागत आहे.
सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत तळोजाला गटारी करायला. ये! आणि पाणी पितोय आम्ही. मुक्ताची थोडीशी हवा टाईट झालेली आहे कारण की आम्ही ऋषी मामाला भेटलोय. ओके, आता पाणी पिते, थोडा रेस्ट करते आणि मग आम्ही काय मजा करणार आहोत आणि आज रात्री कोणता मूवी बघणार आहोत ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. हाय रे विवी, हाय. मुकू आणि विवी दोघे जण खेळतायत कॅरम. हाय विवी, हाय. Okay, continue. आले चल. येऊन थोडा रेस्ट करून झालेला आहे आणि पूजाला फोनवर विचारलं की काय जेवण करणार आहेस आज, तर म्हणाली की मी आज करणार आहे पनीर ग्रेव्ही बुर्जी. सो मी म्हणाली थांब, मी आल्यानंतर ती रेसिपी बनव, कारण की मला ती नक्की शूट करायची आणि माझ्या फॅमिलीपर्यंत पोचवायची आहे, कारण की मी नवीन नाव ऐकलं हे पनीर ग्रेव्ही बुर्जी करून. चला आता आपण रेसिपीला जाऊया की कशी रेसिपी बनवायची आहे ती. सो तेलात मस्त जिरा टाकलेला आहे आणि काय आहे, जिरंच आहे का?
जिरं,
अच्छा, डबल टाकल्यामुळे.
कांदा,
कांदा भरपूर असा कांदा मस्त कापलेला आहे बारीक. आणि ही रेसिपी आहे पनीर बुर्जी. ओके, ग्रेव्हीवाली पनीर बुर्जी आपण करणार आहोत.
ग्रेव्ही भाजी.
आपण नाही, मामी करणार आहोत, आम्ही खाणार आहोत. सो आज गुरुवार असल्या कारणाने गटारी आम्ही पनीर बुर्जीवर करणार आहोत. ह्याच्यात आहे आले लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर वगैरे हे सगळं टाकून प्रॉपर त्याची मिक्सरने मिक्स केलेली आहे ती, म्हणजे ग्राइंड केलेली आहे.
सो आता खरी बुर्जीला टेस्ट येणार आहे. का सांग पूजा?
असं
अरे मी आज माझा हात लागला ना.
अरे हां, सॉरी आता शेफ, सॉरी शेफ.
सो आता टाकायचं आहे आपल्याला टॅमॅटो.
टाकू
किती टॅमॅटो घेतले पूजा?
3 टोमॅटो.
आणि कांदा?
3. पण अर्धे मोठे होते.
3 कांदा आणि 3 टॅमॅटो. ओके, ग्रेव्हीवाला प्रॉपर करायचं आहे तर.
ग्रेव्ही व्हायला पाहिजे ना.
आणि हे बेसन का ह्याच्यासाठीच आहे. तो एका छोट्याशा कढईमध्ये बेसन आपण असं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे.
नाही टाकताना दाखवतो का?
अच्छा, पण हे आधी फ्राय केलेलं तर चांगलं लागेल.
नाही, याच्यामध्ये पण टोमॅटो फ्राय करू शकतो.
अच्छा, डायरेक्ट. ओके,
पण मी कसं टोप छोटा आहे ना, तर साईडला करताना होईल.
असं फ्राय करून घ्यायचं आहे. हां हां, ओके. आणि ते कांदा टॅमॅटोची ग्रेव्ही प्रॉपर शिजते.
मीठ घालते जरा,
सो आता त्याच्यात टाकायचं आहे चवीपुरतं मीठ.
कारण जरा हे होईल ना मीठ टाकलं तर.
मीठ टाकलं की कांदा शिजतो ना प्रॉपर.
कांदा
सो आता टाकलेली आहे थोडीशी हळद, अगदी कलरसाठी वगैरे. जेवढे आपण भाजीला क्वांटिटीने वापरतो तेवढीच टाकायची. आणि ह्याच्यात टाकला आहे घरचा मसाला, बरोबर ना? हा घरचा मसाला. सो ही नवीन पद्धतीची पनीरची बुर्जी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
थोडी थोडी जास्त
थोडी ग्रेव्हीमध्ये ना, हां,
ग्रेव्हीमध्ये बाकी काय नाही, बाकी आहे तेच गोष्टी टाकलं.
अशा आहे त्या गोष्टीच आहेत, फक्त थोडी थोडी ग्रेव्ही होते त्याला.
थोडंसं एक ते हे वाढवलं फक्त टेस्ट स्मेल येण्यासाठी.
हां. आणि त्याच्यात टाकलंय तो एक हिरवी मिरची अशी मध्ये मध्ये तोडून, आणि कसुरी मेथी.
कस्तुरी मेथी
त्यात थोडंसं तेल वाढवलं आणि मग त्याच्यात टाकायचं आहे बेसन. ओके, तेल टाकून मग बेसन टाकायचं.
जरासं थोडं भाजायला.
अच्छा, असं मस्त ठसका लागलेला आहे. हा हा.
तिखट असेल घ्या हे मसाला.
आणि हे प्रॉपर असं शिजवून झाल्यानंतर, शिजवून म्हणजे अशी ग्रेव्ही एकजीव करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. असं पाणी टाकून परत एकजीव करून घ्यायची आहे पूर्ण ग्रेव्ही त्या पाण्यामध्ये.
सो ग्रेव्ही अशा पद्धतीने आहे आपली. आता त्याच्यावर थोडं झाकण ठेवून ती ग्रेव्ही शिजवून घ्यायची. सो पाव किलो पनीर घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने असं फोडून घ्यायचं आहे, म्हणजे भुर्जीसारखंच करून घ्यायचं ना, हां, म्हणजे कुस करून टाकायचं आहे, एकदम पण नाही.
सारखंच करायचं
सो ग्रेव्ही अशी शिजलेली आहे आपली, त्याला एक छोटीशी अशी उकळ आलेली आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये ते कुस्करलेलं जे पनीर आहे, म्हणजे ते फोडलेलं पनीर आहे ना, ते टाकायचं आहे. जास्ती पण कुस्करायचं नाही आहे, कारण की भाजीत गेल्यावर ते कुस्करलं जाणारच आहे. आधी जास्त हे केलं तर मग त्याचा पूर्ण असा चेंदा मेंदा होऊन जातो भाजीत गेल्यावर. आणि हे पूर्ण एकजीव करून असं घ्यायचं. आणि आता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे बारीक गॅस करून.
बारीक गॅस.
हे बघा, हे असं प्रॉपर झाकण ठेवून द्यायचं. आणि किती वेळ थांबायचं आपल्याला? 5 मिनिटं थांबायचं. सो आता आपली भाजी कशी झाली आहे ते बघूया. हो, त्याला मस्त असा उकळ आलेला आहे भाजीला आणि वास पण भारी येतो एकदम सुगंध. तुम्ही बघू शकता आपली अंड्याची बुर्जी आहे तशीच फील आलाय, पण ही थोडी अशी ग्रेव्ही टाईप झाली, म्हणजे आपण भाकरी बरोबर चपाती बरोबर असं खाऊ शकतो.
हे बाजूला का उडतं अरे हे बघ उडते बघ, हे बघ.
नाही, ठीक आहे. आणि आता त्याच्यावर मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. 5 मिनिटात आणि अगदी झटपट होणारी भाजी आहे. सकाळी जरी तुम्ही, हा ठेव, झाकण ठेवायचं परत.
हो ना.
सकाळी जरी तुम्ही डब्याला ही करायची असेल, म्हणजे अगदीच असं कंटाळा आला आणि काय नेहमीचा टिपिकल भाजीचा डब्बा घेऊन जायचा हा विचार असेल आणि आज पनीरचं काहीतरी घेऊन जा, पण झटपट होणार, तर ही तुम्ही भाजी करू शकता. पटपट कांदा टॅमॅटो कापला की झालं, वाटण वगैरे करायची गरज नाही. आलं लसणाची पेस्ट आपल्या फ्रीजमध्ये असतेच किंवा आपण पार्सल म्हणतो सॉरी, रेडीमेड पण आणतोच. सो ही भाजी एकदम झटपट होणारी आहे, हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि पूर्ण भाजी झाली की मी टेस्ट करून सांगेन तुम्हाला की कशी चव आहे. सो आपली भाजी झालेली आहे आणि त्याचा फायनल लुक हा असा असणार आहे. आणि आता आपण त्याची थोडीशी टेस्ट करूया. सो आपण आता टेस्ट करूया ती भाजी कशी आहे, पनीर ग्रेव्ही बुर्जी करून. खूप जास्ती गरम येते,
तो बरोबर
म्हणजे चपाती बरोबर वगैरे तर आपल्याला कळणारच आहे की कशी आहे, पण गरम झाल्या झाल्या त्याचा सुगंध असा घरात असा पसरला आहे, त्यामुळे असं कधी खाऊ तुला नाही येते, तू येतोय ना, हे बघ ना.
नाही नाही, जबरदस्त झाली आहे. पनीरच्या बुर्जीसारखीच लागते, पण ती ना अशी पातळ असं म्हणजे चमच्याने खायला वगैरे भारी एकदम. हे किती सुंदर कळ्या आहेत, तुम्ही बघा. मी हात नाही लावत आहे कारण की उद्या ही देवाला व्हायची आहेत करून. पण मामाच्या ऑफिसमध्ये ना छान अशा झाडाला कळ्या येतात, तो रोज घेऊन येतो कळ्या, रात्रभर पाण्यात ठेवतो आणि ह्याच्या सुंदर असे सकाळी जास्वंद फुलून येतात. आपण आता उद्या बघूया कशी झालेली आहेत ही फुलं. नाही, आम्ही ह्या गाण्यावर डान्स करणार आहे. आमच्या पप्पांनी गणपती आणला आणि डान्सर आहेत. <laughs> विवी नाच. विवी दादा डान्स आहे. विवीला नाही येत ना डान्स? विवीला नाही येत. आणि विवी लाजतोय. दादा डान्स कर. टुक्कू मुक्कू बघतोय चांगल्या. सो मस्तपैकी आळूवड्या लावलेल्या आहेत. आळूची पानं अशी मस्त हिरवीगार भेटलेली आहेत, त्यामुळे असे आळूवडी लागलेली आहे. माझ्या मुकूसाठी पिझ्झा आहे. कशा आहे? वाव आहे ना मुकू? ये. सो थोडीशी Pizza party पण झालेली आहे आमची. यम्मी आहे रे, टेस्टी आहे. पनीरची भाजी.
तिखट खाल्ला नाहीस ना?
मम्मी ही कसली भाजी आहे ग?
दुधी नाही, सॉरी, पडवळ ना,
भाऊजी अर्धा अर्धा घेतो.
पडवळची भाजी आणि चपाती आणि कारल्याची भाजी पण आहे.
पडवळ. दाण्या टाकले पडवळ.
आणि कारल्याची भाजी पण मला आवडते.
चला,
ढेमशांची भाजी. ओके, सो ढेमशांची भाजी केलेली आहे
ही याच्यात खायची आपल्या नवरात्रीत.
आणि त्याचं वाईटही मी घेते. हे दह्यात करतात का कशा? जबरदस्त झाली रे.
अगं ही भाजी आहे ना, मोठा मोठा पाहिजे असा.
सो हाय, आता मी खाते पनीर ग्रेव्ही बुर्जी. मी मगाशीच तुम्हाला टेस्ट सांगितली की खूप भारी झालेली, खूप जबरदस्त झाली. मस्त आयटम आहे रे हा, मला खूप आवडला. अशा पद्धतीने 12 वाजलेले आहेत आणि आईचा बर्थडे सुरू झालेला आहे 2 ऑगस्ट. हॅलो आई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you.
आणि ए आई, तुला फोन आलाय वाटतं. हा बघ, शैलीचा फोन आहे. बर्थडे विश करायला केला असेल. सो बर्थडे सुरू झालेला आहे आणि मी तिला फर्स्ट विश केलेला आहे आणि सेकंड शैलीने केलं आहे, थर्ड रचनाने केलं आहे आणि फोर्थ मामा मामी वगैरे सगळेजण आलेले त्या लोकांनी केलेलं आहे आणि फिफ्थ दीदीने केलेलं आहे, धनश्री सनील. म्हणजे 5 विश तिचे झालेले आहेत. जे 5 विश मेन विश असतं ते करतात, जे बर्थडे विश, सो ते झालेले आहेत. असं काही नाही, सगळेच करतात, ते विश मेन असतं. पण पहिले हे 5 कॉल्स तिला आलेले आहेत. 1 वाजल्यापासून 12:45 पर्यंत मॅडमचा कॉल चालू आहे आणि आता कंटिन्यू ती विश करते, त्यांना thank you thank you बोलत चालली आहे. ठीक आहे, जर आजचा पूर्ण दिवसाचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजची रेसिपी करून खायलाही विसरू नका. #व्लॉगवाईब्स. सत्य आहे. अगोई अगोई नक्की खा. शिंकलं माझं बाळ. Good night.